भारताकडून बगलिहार धरणाचे दरवाजे खुले करण्यात आले. जम्मू काश्मीरच्या अनेक भागात जोरदार पाऊस पडलाय. सततच्या पावसानं बगलिहारच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. बगलिहारचे दरवाजे उघडल्यानं पाकमध्ये पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, भारताकडून बगलिहार धरणाचे दरवाजे खुले करण्यात आलेत. जम्मू काश्मीरच्या अनेक भागात जोरदार पाऊस बरसलाय. सततच्या पावसानं बगलिहारच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. तर बगलिहारचे दरवाजे उघडल्यानं आता पाकमध्ये पुराचा धोका निर्माण झालाय. तर आपण पाहतोय सध्या पाकड्यांची कोंडी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सलाल धरणाचे सुद्धा 5 दरवाजे उघडण्यात आले. चिनाब नदीवरील सलाल धरणाचे 5 दरवाजे खुले करण्यात आले. पाकिस्तानमध्ये पुराची शक्यता वर्तवण्यात येते. तर दुसरीकडे आता बगलिहारचे दरवाजे उघडल्यानं पाकमध्ये पुराचा धोका निर्माण झालेला आहे. कारण सध्या आपण पाहतोय बगलिहारचे दरवाजे खुले करण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर आता पाकमध्ये पुराचा धोका निर्माण झाला आहे. जम्मू काश्मीरच्या अनेक भागात जोरदार पाऊस बरसलाय. सततच्या पावसानं बगलिहारच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे.